शृंगार होता संस्काराचा, अंगार होता स्वराज्याचा, शत्रू ही नतमस्तक होई जिते असा पुत्र माझ्या शिवबाचा. छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शंभूराजे जयंती उत्सव समिती नांदगाव, अध्यक्ष संगीताताई सोनवणे, उपाध्यक्ष रेखाताई शेलार, खजिनदार शुभम काळे, कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार, मिरवणूक प्रमुख रवी कंदिलकर. छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठान, सकल हिंदू समाज, नांदगाव तालुका. छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्ताने नांदगाव शहरात भव्य प्रतिमा पूजन आणि आतिषबाजीसह भव्य मिरवणुकीचे आयोजन चौदा मे सायंकाळी पाच वाजता. ठिकाण छत्रपती शिवाजी चौक, नांदगाव. आयोजक छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठान, छत्रपती शंभूराजे जयंती उत्सव समिती नांदगाव आणि सकल हिंदू समाज, नांदगाव तालुका. जय शिवराय, जय शंभूराजे. गेल्या वीस वर्षात दिंडोरी लोकसभा मतदारसंघात खासदार हरिश्चंद्र चव्हाण आणि डॉक्टर भारती पवार यांच्या रूपात भाजपाची सत्ता होती. मात्र वीस वर्षात नांदगावचा विकास झाला नाहीये. रेल्वेचे थांबे असो, सबवेचा प्रश्न असो वा कांदा निर्यात प्रश्न, यावर डॉक्टर भारती पवार यांनी संसदेत शब्दही काढला नाही. याशिवाय आमच्या गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आम्ही लढा देत असताना पंतप्रधान हे मराठा समाजाच्या विरुद्ध मत प्रदर्शन करत आहे. यामुळे नांदगाव तालुक्यातील गरजवंत मराठा हा डॉक्टर भारती पवारांना मतदान करणार नाही अशी स्पष्ट भूमिका मराठा आंदोलनकर्ते विशाल वडघुले यांनी जाहीर केली आहे. यामुळे आता डॉक्टर भारती पवार यांच्या अडचणीत मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली दिसून येते.
माझं नाव विशाल शिवाजी वडगुले, मी नांदगाव तालुक्यातील आहे. मी मराठा आरक्षण आंदोलनकर्ता म्हणून आहे. मी उपोषण पण केलेलं आहे जरांगे पाटलांसोबत. आमची भूमिका हीच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजासोबत धनगर समाजाला पण आरक्षण मिळावं, मुस्लिम समाजाला पण आरक्षण मिळावं. हे आरक्षण मागत असताना एकीकडं नरेंद्र मोदींनी एका चॅनलला मुलाखत दिली होती की त्या मुलाखतीत असं म्हटलेलं होतं की नरेंद्र मोदी म्हणता मी जिवंत असेपर्यंत ओ बी सी असेल, एस टी असेल, एन टी असेल, या कोणत्याही आरक्षणाला मी जिवंत असेपर्यंत धक्का लागणार नाही. याचा अर्थ आम्ही हा समजावा की भाजपला फक्त एस टी, एन टी किंवा ओ बी सी यातूनच मतदान मिळतं, मराठा समाजाचा त्याच्यामध्ये कोणताही हातभार नाही किंवा मराठा समाज त्यांना मतदान करत नाही का, धनगर समाज त्यांना मतदान करत नाही का, मुस्लिम समाज काय भाजपला मतदान करत नाही का? हा प्रश्न माझा आहे की जर आम्हाला आरक्षणच जर मिळणार नसेल तर आम्ही मराठा समाजाने, धनगर समाजाने का तुम्हाला मतदान द्यावा, भारतीय जनता पार्टीला का मतदान द्यावं? आणि आमच्याकडं उमेदवारी करत असलेल्या माननीय भारतीताई पवार यांनाही आम्ही का मतदान करावं? कारण यांचाही प्रश्न असा आहे की जेव्हा गेले तीन टर्मपासून हरिश्चंद्र चव्हाण खासदार होते आणि चौथ्यांदा भारतीताई पवार खासदार झाल्या, तर आमच्या नांदगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन होतं. त्या कांद्यावरची निर्यात यांना कधी निर्यातीविषयी संसदेत बोलले नाही. नाळपाळ नदीजोड प्रकल्पासारखा प्रश्न आहे, त्या प्रश्नावर या पाच वर्षात कधी संसदेत बोलल्या नाही. त्याच्यानंतर आमच्याकडं मोठ्या प्रमाणात वनजमिनी ह्या आमच्याकडं जो टाटा प्रकल्प आला किंवा आमच्याकडं जो या प्रकल्पामध्ये ज्या जमिनी वन जमिनी मोठ्या प्रमाणात दलालांनी हडप केल्या याविषयी त्या कधी बोलल्या नाही. त्यानंतर आमच्याकडे रेल्वे सबवे असेल किंवा आमच्या नांदगावला मोठ्या प्रमाणात ज्या रेल्वे ट्रेन थांबल्या पाहिजे होत्या त्या ट्रेन पण इथं थांबत नाही आहे. याविषयी एकही मूलभूत गोष्टींवर त्यांचं कधी उत्तर आलं नाही, संसदेत ते कधी बोलल्या नाही. मग आम्ही हे लोकप्रतिनिधी का म्हणून तिथं पाठवायचे हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. तर आमच्या ह्या ज्या मागण्या आहे, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, कांदा निर्यात प्रश्न असतील किंवा अशा असंख्य प्रश्न आहे की यात भाजप सक्षमपणे फेल झालेलं आहे. म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीला मराठा समाजाच्या वतीनं आणि इतर समाजाच्या वतीनं पण आम्ही यांना मतदान करणार नाही, कारण आम्हाला यांना सक्षम नाराज केलेलं आहे.
Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, नांदगाव.